अ, आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त अ, भगवंत मैदानावरती जो अ, अ, आपल्या तालुक्याचा सर्वात मोठा प्रशासकीय अ, ध्वजवंदनाचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमासाठी अ, बार्शी तालुक्यातील सर्व शाळा महाविद्यालयांनी भाग घेतला होता. त्या अ, शाळा महाविद्यालयांसाठी अ, अ, भारत अ, बार्शी तहसीलमधील पुरवठा शाखा व स्वस्त बार्शी तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटना यांच्यामार्फत अ, खाऊ वाटपाचा अ, कार्यक्रम आपल्या अ, एक नंबर शाळेमध्ये आपण आयोजित केलेला आहे. अ, जवळपास दोन हजार पाकिटं की ज्याच्यामध्ये अ, लाडू, अ, अ, चिवडा अ, या पद्धतीनं एक अ, पाकिट, मोठं अ, पाकिट अशा पद्धतीनं एक दोन हजार पाकिट आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी अ, खाऊ वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
प्रथम आज सव्वीस जानेवारी निमित्त सर्व भारतीयांचे हार्दिक स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे बार्शी तहसील कार्यालय पुरवठा शाखेतर्फे जे लहान मुलांना खाऊ वाटप केलं जातं, पंचवीस वर्षापर्यंत ही परंपरा चालू आहे. अखंड ही परंपरा अशी सुरू राहावी आणि सर्व रेशन दुकानदार संघटना, बार्शी तहसील पुरवठा शाखेतील सर्व कर्मचारी यांचं त्याबद्दल हार्दिक स्वागत करतो, हार्दिक आभार मानतो.
तमाम बार्शीकरांना तसेच तमाम देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या प्रथमतः खूप खूप शुभेच्छा. सालाबद्ध वर्षाप्रमाणे याही वर्षी स्वस्त धान्य दुकान संघटना व बार्शी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्षापासून प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून बार्शी नगर परिषद तसेच खाजगी शाळा या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना अ, खाऊ वाटपाची अविरत सेवा ही स्वस्त धान्य दुकान सं- अ, संघटनेच्या माध्यमातून हे अ, आपण अविरतपणे चालू ठेवत आहोत. त्याचप्रमाणे आजही आम्ही जवळपास अडीच हजार पॅकेटचं खाऊ वाटप अ, माननीय तहसील कार अ, कार्यालय बार्शी यांच्या माध्यमातून व दुकान संघटने प्रतिनिधी यांच्या माध्यमातून आज या, या ठिकाणी वाटप करून हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. यासाठी सर्व दुकानदारांनी मागील तीन चार दिवसापासून अखंड मेहनत घेतली आहे. त्यासाठी सर्व दुकानदाराचे व आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या अ, तहसीलदार साहेबांचे तसेच पुरवठा विभागातील सर्व अधिकाऱ्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
सर्व भारतीयांना शुभेच्छा प्रथम आणि सर्व माझे दुकानदार बांधव यांनी या कार्यक्रमाकरता खाऊ वाटपाला घेतलेली मेहनत याचे मी सर्व सर्व दुकानदाराचे मी आभारी आहे. तसेच प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आम्ही उत्साहाने साजरा करतो. असंच यापुढे चालू राहावा ही माझी दुकानदाराला पण नम्र विनंती आहे आणि असाच चालू राहील ही माझी पण अपेक्षा आहे.